नमस्कार मंडळी, तर आज आपण इडली पात्रात अळूचे पानं ठेवून अगदी चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत, तोही अगदी सोप्या पद्धतीने. तर सगळ्यात आधी इथे मी एक मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये एक ते दीड वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही किती प्रमाणात हा पदार्थ बनवता त्या अंदाजाने तुम्ही बेसन पीठ कमी जास्त करू शकतात. बेसन पीठ टाकून झाल्यावर पाव चमचा हळद टाकली आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घेतला आहे. सर्व मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. एक चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे, एक चमचा धना पावडर टाकून घेतली आहे, अगदी पाव चमचा जिरं टाकलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, दोन चमचे सफेद तीळ घेतली आहे. तीळ व्यवस्थित आधीच निवडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे मी, तोही टाकून घ्यायचा आहे. तर सर्व साहित्य मसाले टाकून झालेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. तर लिंबूच्या बिया पडायला नको म्हणून आपण अशा प्रकारे ही आयडिया वापरू शकतो. एक कॉटनचा कपडा घेऊन त्यामध्ये लिंबूची फोड गुंडाळून तो रस पिळू शकतो. अशा प्रकारे अगदी साधी सोपी पद्धत आहे. लिंबूच्या रसामुळे आपण जेव्हा अळूच्या वड्या खातो तेव्हा घशामध्ये खवखव होत नाही. तुमच्याकडे जर लिंबू नसेल तर तुम्ही अगदी थोडीशी चिंच टाकू शकतात. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी छान सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही करायचं आणि खूप घट्टसरही नाही ठेवायचं. पीठ भिजवून तयार झालं आहे, खूपही जास्त पातळ नाही केलेलं आणि घट्टही नाही. तर या कन्सिस्टन्सीपर्यंतच आपल्याला पातळसर पीठ भिजवायचं आहे. तर एका साईडला आता इडली पात्र तापायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवून घेतलं आहे. अगदी व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे पाणी. तोपर्यंत इथे मी अळूचे पानं घेतले आहेत. तीन ते चार पाण्याने स्वच्छ दोन्ही साईडने धुवून घ्यायचे, पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे त्यांचं. आणि आता परात घेतली आहे, परातीवर एक एक अळूचं पान ठेवून अशा प्रकारे त्याच्या ज्या शिरा आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत लाटण्याने. यामुळे आपण जेव्हा अळूच्या वड्या खातो तेव्हा आपल्याला घशामध्ये खवखव होत नाही अजिबात. तर अगदी साधी सोपी अशी ही आयडिया आहे. केव्हाही तुम्ही अळूचे पानं करताना त्याच्या शिरा अशा प्रकारे लाटण्याने लाटून घ्यायच्या आहेत. बऱ्याच मैत्रिणी या अळूच्या पानांच्या शिरा सुरीने कापून घेतात, पण ही अगदी साधी सोपी अशी आयडिया आहे. अगदी झटपट या शिरा लाटून होतात. त्यानंतर आता परातीवर एक पान ठेवून घेतलं आहे आणि आपण तयार करून घेतलेलं जे पिठाचं मिश्रण आहे ते अशा प्रकारे अगदी छान पातळसर असं पूर्ण पानाला लावून घ्यायचं आहे. खूपही जास्त मिश्रण आपल्याला लावायचं नाही. अगदी पातळ पीठ लावलं की अळूच्या वड्या छान कुरकुरीत येतात. तर आता एका पानाला लावून झाल्या आहेत. त्यानंतर आता एकावर एक पान न ठेवता अशा प्रकारे साईडला पान ठेवायचं आहे.
आणि त्या पानालाही पीठ लावून घ्यायचं आहे. तर परातीवर मावतील तेवढे पानं ठेवून घ्यायचे आहेत साईडने. तुम्ही म्हणाल हे तर खूपच मोठं पान होऊन चाललं आहे, तर असं काही नाही, नंतर आपण ते अगदी लहान आकारात घडी करू शकतो. तर आता चार ते पाच पानं ठेवून व्यवस्थित पीठ लावून घेतलं आहे मी, छान पातळसरच पीठ लावलं आहे. आणि त्यानंतर आता अशा प्रकारे एका साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे, त्यालाही थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, दुसऱ्या साईडनेही फोल्ड करायचं आहे. तर अशा प्रकारेच व्यवस्थित फोल्ड करत याला मस्त असा चौकोनी आकार द्यायचा आहे. पीठ लावायचं आहे जेणेकरून दुसरा जो फोल्ड आपण करतो तो त्या पिठाला व्यवस्थित चिपकेल. तर बघा मस्त असा चौकोनी आकार तयार झाला आहे. आणि त्यानंतर आता या चौकोनी आकाराचीच छान गुंडाळी करून आणायची, व्यवस्थित दाबून प्रेस करूनच ही गुंडाळी करायची, जेणेकरून वड्या अगदी छान अशा घट्टसरच येतील. तर अशा प्रकारे एक रोल तयार झाला आहे. राहिलेल्या पानांचेही आता मी रोल बनवून घेते. अगदी झटपट तयार होणाऱ्या अळूच्या वड्या आहेत. बऱ्याचदा बऱ्याच मैत्रिणी तेलावर वाफवतात किंवा कढईमध्ये चाळणी ठेवून वाफवतात, त्यापेक्षाही सोपी आयडिया आहे. तर पाणी छान उकळलेलं आहे. तयार करून घेतलेले जे रोल आहेत ते मी या इडली पात्रात ठेवून घेतलेत. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आधी इडली पात्राला आणि त्यानंतर रोल ठेवायचे आहेत. आणि आता झाकण बंद करून आठ ते दहा मिनिट छान अशा या स्टीम करून घ्यायच्या आहेत. खूपही जास्त वेळ नाही लागत. तर इथे दहा ते पंधरा मिनिट मी स्टीम करून घेतलेल्या होत्या. पूर्णपणे गार झाल्यावरच ते रोल काढून घेतलेत. थोडेसे अजून कोमटच आहेत. त्यानंतर सुरीने अशा प्रकारे अगदी एकसारख्या अशा वड्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात अगदी घट्टसर प्रेस करून आपण रोल केलेला असल्यामुळे वडीचा एकही भाग अजिबात मोकळा होत नाहीये. अगदी छान अशी जाळीदार वडी तयार झाली आहे आणि अगदी आतपर्यंत छान अशा शिजलेल्या आहेत. तर अशा प्रकारे सर्व रोल व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. पिठाच्या मिश्रणात तीळ टाकलेली असल्यामुळे या वड्यांची चव खूप छान लागते, असेल तर नक्की टाका. त्यानंतर आता एका साईडला तवा अगदी व्यवस्थित असं तापवून घ्यायचा आहे आणि अगदी एक पळी भरून तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी तेलात आपल्याला या वड्या बनवता येतात. तुम्ही हवं तर या वड्या डीप फ्रायही करू शकतात, तेलात पूर्णपणे तळून घेऊ शकतात आणि अशाही तव्यावर थोडंसं तेल टाकून फ्राय करू शकतात. तर आता तेल व्यवस्थित तापलं की सर्व वड्या आपल्याला तव्यावर ठेवून घ्यायच्या आहेत. तुम्ही हवं तर या अळूच्या वड्या वाफवूनही फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि हव्या तेव्हा तव्यावर टाकून किंवा तेलामध्ये तुम्ही फ्राय करू शकतात.
अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे, खूप काही वेळ लागतो असं काही नाही. थोडीशी पूर्वतयारी केली की अळूच्या वड्या करायला अजिबात वेळ नाही लागत. तर एक साईड अगदी व्यवस्थित अशी फ्राय झाली की त्यानंतर या वड्यांची दुसरी साईडही छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही थोडं थोडं तेल कडेने टाकू शकतात. कमी तेलकट खात असाल तर नाही तेल टाकलं तरी चालेल. तर दुसऱ्या साईडलाही मस्त असं कुरकुरीत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर मस्त अशा फ्राय झाल्या आहेत. तर एका डिशमध्ये मी आता काढून घेते. आहे ना अगदी साधी सोपी झटपट तयार होणारी ही रेसिपी. पिठाच्या मिश्रणात आपण लिंबू टाकलेला असल्यामुळे आपण जेव्हा अळूच्या वड्या खातो तेव्हा घशामध्ये अजिबात खवखव होत नाही. म्हणून तुमच्याकडे जर लिंबू असेल तर तुम्ही पिठाच्या मिश्रणात अर्ध्या लिंबूचा रस तरी नक्की टाका. यामुळे अळूच्या वड्या खाताना खवखव होत नाही. अगदी साधी सोपी अशी टीप आहे. तर मस्त कुरकुरीत अशा अळूच्या वड्या तयार झाल्या आहेत. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा.